वाळवंटात बोर खोदली. भले मोठे कारंजे पाहून तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. लुप्त झालेली सरस्वती नदी प्रकट झाल्याची चर्चा. संपूर्ण घटना जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बोर खोदत असतानाच अचानक जमिनीतून आवाज झाला आणि पाण्याचं भलं मोठं कारंजे उडू लागलं. राजस्थानमधील जैसलमेर जिल्ह्यातील मोहनगडमधून एक विचित्र प्रकार समोर आला आहे. येथे बोर खोदत असताना अचानक जमिनीतून आवाज झाला आणि पाण्याचं भलं मोठं कारंजे उडू लागलं. या खड्ड्यातून वेगाने पाणी वर येत होतं. धक्कादायक बाब म्हणजेच खोदकामाची उपकरणं आणि ट्रक देखील या खड्ड्यातच गेला. या घटनेनंतर मोहनगडमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वाळवंटी भागात अचानक पाणी कारंजा आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार विक्रमसिंह भाटी यांच्या शेतात बोरवेलचं खोदकाम सुरू होतं. त्यानंतर अचानक जमीन फाटली आणि दबावाने पाणी, गॅस बाहेर येऊ लागला. याबाबत माहिती मिळताच जिल्हाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या घटनेनंतर पाचशे मीटरपर्यंतचा परिसर रिकामा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जवळपास आठशे पन्नास फुटापर्यंत बोरवेल खोदण्यात आली होती. पाण्याचा शोध सुरू असताना अचानक जमिनीवरून मोठ्या प्रेशरनं पाणी बाहेर येऊ लागलं. यावेळी मशीनसह ट्रकही जमिनीत गाडला गेला आणि पाण्याचे दहा फूट उंच कारंजे उडू लागले. पाण्याच्या कारंजासह गॅसही बाहेर येऊ लागला. गॅस बाहेर येऊ लागल्याने गावकऱ्यांसह प्रशासनामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. केअरन एनर्जी ऑइल इंडियाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पाण्याच्या प्रवाहामुळे आजूबाजूचा पाचशे मीटरहून अधिकचा परिसराला तलावाचं स्वरूप आलं होतं. वाळवंटात पाण्याचे झरे वाहू लागल्याने अनेक अफवा देखील पसरू लागल्या आहेत. या ठिकाणाहून आधी सरस्वती नदी वाहत होती आणि याच प्राचीन सरस्वती नदीचा पुन्हा उगम झाल्याचा दावा केला जात आहे. तर भूजल वैज्ञानिक नारायण दास यांनी सांगितलं की हा चमत्कार नसून भूगर्भातील परिस्थितीमुळे पाणी प्रेशरमुळे बाहेर येत आहे. तर ज्या ठिकाणी बोरवेलचं काम सुरू होतं तो मोहनगडचा परिसरातील भूवर्ग हा खडकाचा आहे. बोर खोदताना जमिनीत असलेल्या पाण्याला वाट मिळते आणि जमिनीत दाबून राहिलेलं पाणी प्रेशरमुळे बाहेर येतं. हे प्रेशर इतकं असतं की समुद्राच्या लाटांसारखं पाणी उसळतं. कधी कधी पाण्याचं कारंज आठ ते दहा फूट उंचही उडतात. शनिवारपासून वाहणारं पाण्याचं कारंजा आता थांबलंय. वैज्ञानिकांसह गॅस कंपन्यांकडून पाण्याबरोबर येणारी माती व इतर गोष्टींचा शोध सुरू आहे. तर या घटनेची माहिती सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल होत आहे. तर या संपूर्ण घडामोडींवरती या पाणी कसं काय बाहेर आलं यावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.